नमस्कार मित्रांनो, Om M N C S या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण पूर्वीच्या दोन व्हिडिओमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या योजनेची माहिती पाहिलेली आहे आणि स्टेप्स टू या व्हिडिओमध्ये पोर्टलवरती लॉग इन करून युजरनेम आणि पासवर्ड कसा क्रिएट करायचा याबद्दलची माहिती आपण पाहिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा. मित्रांनो, आपणा सर्वांना मी विनंती करतो, Om M N C S या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल या आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला मित्रांनो, आपण पाहूया. आपण इथे पाहू शकता, कृपया लॉग इन करा मध्ये आपल्याला युजर नेम टाकायचा आहे आणि इथे आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड आणि युजर नेम आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये क्रिएट केलेले आहेत आणि नंतर इथे नोंदणीवरती क्लिक करायचं आहे. नोंदणीवरती क्लिक केल्यानंतर मुख्य पृष्ठ इथे Open होईल. इथे पाहू शकता तुमचा आधार नंबर असेल, ईमेल I D असेल, मोबाईल क्रमांक असेल, इथे तुम्ही प्रोफाईल फोटो अपलोड केलेला असेल तर फोटो असेल. प्रोफाईल वरती पहावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या संपूर्ण प्रोफाईलची माहिती असेल, जे की तुमच्या आधारशी लिंक असलेली बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसेल. पासवर्ड बदलावरती जर आपण क्लिक केलं तर तुम्ही तुमचा पूर्वीचा असलेला जुना पासवर्ड म्हणजे संकेतस्थळ आपण इथे बदलू शकता. आणि अर्ज करण्यासाठी इथे आपल्याला पहावरती क्लिक करायचं आहे. आपण जर पूर्वी काही अर्ज केलेला असेल तर इथे अर्जाची माहिती इथे तुम्हाला दिसेल. आता आपण फ्रेश अर्ज करत आहोत त्यामुळे इथे नो ऍप्लिकेशन फाउंड असे दिसत आहे. एक नंबरची योजना आहे व्याज परतावा योजना. इथे पहावरती जर क्लिक केलं तर पुढील पेज Open होते, म्हणजेच अर्जदार पात्रता इथे तुम्हाला दिसेल. अर्जदाराच्या पात्रता आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स मध्ये पाहिलेल्या आहेत. पुढे क्लिक केलं तर मार्गदर्शक सूचना दिसेल आणि नंतर आपल्याला कर्जासाठी अर्ज इथे क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथे एक मेसेज येईल, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या मर्यादेत आहे का? इथे जर तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या मर्यादेत असेल तर तुम्हाला येस वरती क्लिक करायचं आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. नो वरती जर क्लिक केलं तर तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत आणि तुम्ही या ऍप्लिकेशन मधनं बाहेर पडाल. त्यामुळे येस वरती क्लिक करा, म्हणजे पुढील पेज Open होईल. यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती ही ऑलरेडी आलेलीच असेल, तरी तुम्ही इथे पाहू शकता अर्जदाराचे पहिले नाव असेल, अर्जदाराचे मधले नाव असेल, आडनाव असेल, जन्म दिनांक असेल, आधार क्रमांक असेल, मोबाईल क्रमांक, ईमेल आणि लिंग. त्यानंतर तुम्हाला निवासी तपशील भरायचा आहे. तुमचा निवासी तपशील मध्ये राष्ट्रीयत्व तुम्हाला भारतीय म्हणजेच इंडियन टाकायचं आहे, अधिवास राज्य महाराष्ट्र टाकायचं आहे. तुम्ही दिव्यांग अपंग असाल तर तिथे येस ऑर नो करायचं आहे. तुम्ही जर पॅन कार्ड धारक असाल तर पॅन कार्ड टाकायचा आहे, पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि कायमचा पत्ता टाकायचा आहे. पुढील पेजवरती आपल्याला कर्जाचा तपशील भरायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शैक्षणिक माहिती वगैरे द्यायची आहे. कर्जाच्या तपशीलमध्ये तुमच्या व्यवसायाचे नाव टाकायचे आहे, व्यवसायातून मिळणारे अंतिम उत्पादन म्हणजे तुमचा प्रोडक्ट काय आहे, तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये काय बनवणार आहेत या व्यवसायाची माहिती द्यायची, व्यवसायाचा पत्ता टाकायचा आहे आणि बँकेकडून आवश्यक असलेली कर्ज रक्कम आपल्याला इथे टाकायची आहे आणि अर्ज जतन करावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर अपलोड एक पेज Open होईल. यामध्ये आपल्याला आपले आधार कार्ड अपलोड करायचे आहे. आधार कार्ड अपलोड करताना आपल्याला दोन्ही बाजू आधार कार्डाच्या अपलोड करायच्या आहेत. फाईलची मर्यादा ही दहा एम बीच्या आत असावी आणि P N G, J P G आणि P D F, J P E G या फॉर्मॅटमध्येच अपलोड केली जाईल फाईल. तुमचा उत्पन्नाचा दाखला किंवा कुटुंब सदस्याचे I T return. उत्पन्नाचा दाखला हा तहसीलदाराकडनं घेतलेला असेल तो चालेल किंवा तुम्ही जे मेन अर्जदार असेल त्यांचे I T R return इथे अपलोड करायचे आहे आणि काही इतर कागदपत्र जे असतील ऍडिशनल ते ते तुम्ही इथे अपलोड करू शकता आणि सबमिट वरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचे एक डिक्लेरेशन म्हणजे शपथपत्र इथे Open होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमची बेसिक माहिती म्हणजेच नाव, पूर्ण नाव भरायचे आहे, पत्ता भरायचा आहे, ज्या दिवशी तुम्ही अर्ज करत आहात तो दिनांक टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे आणि इथे I agree म्हणजेच मला मंजूर आहे असं इथे क्लिक करायचं आहे. या I agree वरती क्लिक केल्यानंतर आपला अर्ज हा सबमिट केल्याचे इथे तुम्हाला दिसेल आणि एल ओ आय उत्पन्न झाला आहे असे तुम्हाला इथे डॅशबोर्डला दिसेल. तर तुम्ही ओके वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डॅशबोर्ड डॅशबोर्डला जाताल आणि तुम्ही इथे डॅशबोर्ड वरती पाहू शकता अर्ज क्रमांक असेल, अर्जाचा दिनांक असेल, योजनेचे नाव असेल आणि स्थिती असेल आणि एल ओ आय असेल. तर इथे तुम्ही जनरेट वरती क्लिक केलं तर तुमचा एल ओ आय इथे येऊ शकतो आणि इथे तुमचं बँकेकडनं सँक्शन लेटर तुम्हाला जे मिळालेलं आहे ते आपल्याला इथे अपलोड करायचं आहे.
त्यानंतर आपली पुढील प्रोसेस त्यानंतर पुढील प्रोसेस ही होत राहते आणि आपल्याला नंतर वेळोवेळी हप्ते वगैरे भरायचे आहेत, म्हणजेच तुम्हाला या सर्व योजनेचा लाभ घेता येईल. म्हणजे तुमचं जो Interest subsidy जी आहे ती तुमच्या अकाउंटला जमा होईल. मित्रांनो, आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.